मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती इकडे बाहेर गॅलरीमध्ये येते आणि तिथे जो विक्रांत आहे त्याचा फोन वाजत असतो आणि विक्रांत बाहेर असतो थोडा. तर आता लगेच विक्रांतचा फोन वाजत असतो तर राणी म्हणते उचलू का फोन? पण नको, कोणी बोलल. तर ती नंतर म्हणते की नको, उचलायला पाहिजे, काही महत्त्वाचं असेल तर. आणि इकडं जो काकर आहे तो त्या विक्रांतला फोन करत असतो. तर राणी फोन उचलते आणि म्हणते की हॅलो, बोला ना, कोण आहे? तर आता जो इकडं काकर आहे तो काहीच बोलत नाही, तो शांत बसून घेतो. तर राणी म्हणते कोण आहे ना काय माहिती. ते हॅलो हॅलो म्हणते, पण आता तेवढं तिथे विक्रांत येतो आणि म्हणतो की तुला कोणी सांगितलं का राणी माझ्या मोबाईलला हात लावायला? तुझी हिंमत कशी झाली माझ्या मोबाईलला हात लावायची? असं कुणाचा मोबाईल उचलायचा नसतो, हातात घ्यायचा नसतो, माहिती का? आणि का गं तू माझ्या मोबाईलला का हात लावलाय? तुला कळतं की नाही? तुला एवढं कॉमन सेन्स नाही आहे का? असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा विक्रांत सर मला इथे वाचताना दिसला त्यामुळं मी घेतला. आणि राणी तिथं म्हणतो की जा चल इथून. आणि राणी तिथून जाते आणि विक्रांत परत आता त्या काकरला फोन करतो आणि बोलत असतो, म्हणत असतो की आपलं काम झालं पाहिजे. अरे तो तो माणूस म्हणतो की मला माझे पैसे वगैरे पटकन पाठवून द्या तुम्ही, मला बाकीचं माहिती नाही आहे, तुम्ही माझे पैसे वगैरे कधी देणार आहेत? तर आता लगेच जो विक्रांत आहे तो म्हणतो की देतो, पण अजून काम झालेलं नाही आहे, काहीच काम झालं नाही तुझ्याकडून आणि मला पैसे मागतोय का तू? असं तो विक्रांत म्हणतो. तर आता इकडं जी मालती आहे ती मालती तिथे ज्या इंग्रजीतला तिथे ती खाऊ घालत असते. पिझ्झा ते आणलेलं असतं, पिझ्झा परत वेफर्सचे चिप्स वगैरे आणलेले असतात आणि कोल्ड्रिंक्स. तर आता राणी तिथे येते आणि म्हणते की हे काय चाललं आहे तुमचं? अहो मॅडम काय खाऊ घालताय तुम्ही? इंग्रजी सरांना हे खाऊ घालू नकाच तुम्ही. तर आता मालती म्हणते की तू मला शिकवणार का? काय गं मला शिकवतेस का तू? तर आता लगेच राणी म्हणते तसं काही नाही आहे अहो मॅडम, पण तुम्हाला माहिती आहे का इंग्रजी सरांना हे सगळं खायला नाही सांगितलेलं. अहो त्यांना डाळीचे पदार्थ, फळे परत पालेभाज्या असं खायला सांगितलं आहे. त्यांना मैद्याचं वगैरे असं जास्त खायला नाही सांगितलं तेलकट, त्यांच्या जखमा लवकर भरणार नाही असं राणी म्हणते. तर आता मालती म्हणते की आम्हाला शिकव तू, आम्ही बघा ना आमच्या जखमा वगैरे कसं भरायचं आणि काय करायचं ते. आणि तिला बोलत असते. तर आता लगेच ती म्हणते की मालती मॅडम तुम्हाला माझं खोटं वाटतंय का? डॉक्टरांनी सांगितलं आहे. तर आता लगेच ते मालती म्हणते की डॉक्टरांचं नाव सांगून आहे ना तू आमच्याकडून तुझ्या ज्या मनात आहे ना ते करून घेतेस तू डॉक्टरचं पण नाव पुढं करून, असं म्हणते. आणि आता लगेच ती राणीला खूप बोलते. तर आता जी राणी आहे ती म्हणते की हे बघा मालती मॅडम, मी डॉक्टरांना फोन लावते. आणि राणी लगेच डॉक्टरांना कॉल करते आणि विचारते की डॉक्टर सांगा बरं तुम्ही यांना सगळ्यांना सांगा की काय काय खावायचं इंग्रजी सरांनी आणि काय नाही, काय काळजी घ्यायची. तर आता डॉक्टर पण सांगतात. राणी विचारते कोल्ड्रिंक्स वगैरे पिलेलं चालेल का, तेलकट खाल्लेलं चालेल का? डॉक्टर म्हणतात की नाही, असं काही देऊ नका त्यांना, त्यांनी आणखीन त्यांची तब्येत बिघडेल असं म्हणतात. आणि राणी फोन कट करते आणि म्हणते ऐकलं ना तुम्ही डॉक्टरांनी काय सांगितलं आहे ते, त्यामुळे नका खाऊ घालू त्यांना. आता ते मालती तिथून निघून जाते. तर इंद्र आणि राणी आता झोपतात, ते झोपलेले असतात रूममध्ये. तर आता रूममध्ये झोपलेले असताना जो इंग्रजीत आहे तो विचार करत असतो आणि विचार करत असतानाच आता जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की मला वॉशरूमला जायचं आहे. राणी झोपेला असते तर तो म्हणतो की उठायला बघतो पण त्याला उठता येत नाही. तर राणी म्हणते की थांबा इंग्रजीत सर, वॉशरूमला जायचं तर जा तुम्ही इकडून मग. तर लगेच आता ती इंग्रजीतला वॉशरूमला जायला लावते. इंग्रजी उठायला लागतो पण त्याला उठता येत नाही, चालता येत नाही. तो उभा राहायला लागतो, तेवढ्यात त्याचा पाय तो पडायला लागतो. राणी त्याला सावरते आणि त्याच्याकडून ग्लास खाली पडतो, ग्लास वाजतो जोरात. राणी आणि इंद्र त्या बेडवर पडतात दोघं पण. तर आता लगेच राणी इंद्र ते झोपून घेतो आणि तिथे मालतीन ते सगळेजण पळत येतात. मालती म्हणते की काय झालं इंद्र, तुला काही लागलं नाही ना, तू पडला होतास का? तर आता तो म्हणतो की नाही, मी वॉशरूमला चाललो होतो, मी पडायला लागलो पण राणीने मला सावरलं, मला काही झालं नाही असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणते सावरायची वेळ का आली आहे, हे राणी काय करत होतीस गं, तू माझ्या पोराकडे लक्ष द्यायचं ना असं म्हणते. तर आबा म्हणतात शांत व्हा मालती, चला त्यांना झोपू द्या, त्यांना आराम करू द्या असं म्हणतात. ते जातात आणि आता लगेच इंद्र झोपतो पण त्याला वाईट स्वप्न पडतं आणि स्वप्न पडल्यावरती आता तो स्वप्नामध्ये बरजवतो, खूप मोठ्याने ओरडून ओढतो. आणि इकडं आता लगेच जी राणी आहे ती म्हणते की इंग्रजी सर काय झालं तुम्हाला, शांत व्हा तुम्ही असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.